आढावा घेऊच या, मात्र त्याआधी आपण Yavatmal मधली स्थिती जी सुरुवातीला जाणून घेतली त्याबद्दलचीच अधिक माहिती जाणून घेऊया. भास्कर मेहरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेतच. भास्कर, आपण जर बघितलं तर जर निर्बंध आणखी शिथिल झाले तर व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे आणि जिल्हाबंदीचा नियम देखील मागे घेतला गेला तर कदाचित वाहतूक देखील आधीप्रमाणेच सुरू होऊ शकते. भास्कर, नेमकं या सगळ्याबद्दल काय सांगाल?
अजिंक्य, हे खरं आहे की समजा सगळे जर मार्केट जर पूर्णपणे ओपन केलं तर त्याचा फायदा निश्चितच व्यापाऱ्यांना होईल. मात्र नुसता फायदा बघून चालणार नाही, कारण त्या ठिकाणी जी होणारी गर्दी आहे ती सुद्धा आता लक्षात घेतली पाहिजे.
बरोबर.
आणि जिल्हाबंदीचा जर प्रश्न म्हटलं तर जिल्ह्यामध्ये येणारे जे नागरिक आहेत ते कसे आहेत, नेमके पॉझिटिव्ह आहे का, जर असेल तर त्यांची टेस्ट करणं गरजेचं आहे, त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे का त्या प्रकारचं हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. एकंदरीतच संपूर्ण जर सूट देण्यात आली तर एवढं निश्चित आहे की कोरोनाचा जो फैलाव आहे तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फैलण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण नागरिकांकडनं ज्या प्रमाणात या ठिकाणी दक्षता घ्यायला पाहिजे तशा प्रकारची दक्षता घेतल्या जात नाही आहे. कारण आपण 2 दिवसामध्ये आपण बघितलेलं आहे की जे नागरिक आहे एकदम बेभानपणे या ठिकाणी फिरताना आपल्याला दिसत आहे. बरेचसे नागरिक असे आहे की शासनाने जे नियम घालून दिलेले आहेत तर त्या नियमाचं सुद्धा पालन करताना या ठिकाणी दिसत नाही बरेचसे. आणि काही जण तर असे आहे की मास्क त्यांच्या चेहऱ्यावर नसतो आणि अशा स्थितीमध्ये प्रशासनानं आता कडक भूमिका घ्यावी लागणार आहे, कारण की नागरिक अजूनही काही जे नागरिक आहेत ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे आणि हे जे नागरिक आहेत जे ऐकण्याच्या मनस्थितीत नाही यांचा जो परिणाम आहे तो इतर समाजावर होऊ शकतो आणि त्यातून कोरोनाची जी डोकेदुखी आहे ती पुन्हा वाढेल. एकंदरीत अजिंक्य, हे जरी खरं असलं की व्यापाऱ्यांचा फायदा होईल हे निश्चित आहे, त्यात दुमत बिलकुल नाही आहे. मात्र नुसता आपण जर म्हटलं फायदा तर हे सुद्धा आपल्याला एक बघावं लागणार आहे की ग्रामीण भाग जो आहे तो ग्रामीण भाग जो आहे ग्रामीण भागात जनजागृती करणं सुद्धा गरजेचे राहणार आहे.
हां हां
कारण आम्ही बघतोय की रिपोर्टिंग करताना ग्रामीण भागात ज्यावेळेस आम्ही जातो तर त्यावेळेस जवळपास 75-80% लोक जे आहे ते मास्क घालून कोणी नसते. शेवटी आपल्याला सांगावं लागते का तुम्ही मास्कचा वापर करा.
हां हां
म्हणजेच काय की इथे कुठेतरी जनजागृती आहे ती कमी होत आहे आणि नागरिक सुद्धा या संदर्भात दखल घेताना दिसत नाही आहे. त्यामुळे मानसिकता जी आहे ती बदलणं गरजेचे आहे, अन्यथा कोरोना हा फैलत राहणार आहे. अजिंक्य,
नक्कीच भास्कर, असेच आमच्यासोबत राहा. आपण पुन्हा एकदा नांदेडमध्ये जाणार आहोत. आपले प्रतिनिधी मुजीब शेख आपल्यासोबत आहेतच. मुजीब, आपण Yavatmal मधली स्थिती जाणून घेतली आणि त्यावेळेला आपण आता भास्कर यांना प्रश्न विचारला त्यावेळेला व्यावसायिकांना तर दिलासा मिळेलच, मात्र शहरी भागासोबतच ग्रामीण भागात नागरिकांनी नियम पाळणं, नियमांचं काटेकोरपणे पालन करणं देखील तितकंच गरजेचं आहे. ग्रामीण भागात नांदेडमधल्या नेमकी काय स्थिती आहे, नियम पाळले जात आहेत का? मुजीब, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
मुजीब, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हा, येतो येतो अजिंक्य, येतो.
मुजीब, नांदेड शहरातली स्थिती नेमकी काय याचा आढावा आपण घेतला.
प्रश्न समजला ना?
ग्रामीण भागामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे? नियम काटेकोरपणे पाळले जात आहेत का? लसीकरणाची नेमकी काय स्थिती आहे? आणि जर समजा निर्बंध शिथिल झाले तर परिस्थिती आणखी कदाचित चिघळू शकते का? काय नेमकं त्याबद्दल सांगाल?
बरोबर आहे. <coughs> सुरुवात जेव्हा मी आधी सांगितलं की मार्चमध्ये सुरुवात झाली तेव्हा नांदेड शहर मोठ्या प्रमाणात टार्गेट करण्यात आलं होतं आणि शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रुग्ण यायचे. परंतु आपण पाहिलं की एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणामध्ये कोरोनाचा फैलाव झाला होता आणि ग्रामीण भागातून माझ्या अगदी खेड्यापाड्यापर्यंत कोरोनाचा फैलाव झाला होता. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने गावागावात देखील मोठ्या प्रमाणात टेस्ट वाढवले होते. 6 जर रुग्ण आढळले एका गावामध्ये तर त्या काळात संपूर्ण गाव सील केलं जात होतं आणि अशा पद्धतीनंच आता गावाची देखील परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर येत आहे. दुसरा तुम्ही तो प्रश्न विचारला की लसीकरणाचा, तर लसीकरणाचा आपण पाहिलं की सुरुवातीचा जो टप्पा होता पहिला जानेवारी फेब्रुवारीमध्ये, तर तो फ्रंटलाईन वर्कर आणि हेल्थ वर्करसाठी होता. त्यानंतर कुठेतरी सामान्य नागरिकांना मिळाला. परंतु जेव्हा लस उपलब्ध होते त्या काळामध्ये नागरिक लसीकरणासाठी जात नव्हते. परंतु आता जी परिस्थिती राज्यात आहे तीच परिस्थिती नांदेडमध्ये आहे. मागच्या वेळेला सरकारनं घोषणा केली होती की 18 ते 44 वयोगटातील लोकांना देखील लसीकरण त्याचं केलं जाईल, परंतु पहिला टप्पा झाला की त्यानंतर ते लसीकरण जे आहे ते बंद करण्यात आलं. आणि आताची जी परिस्थिती पाहिली 45 45 पेक्षा जास्त वयाच्या लोकांना, तर अनेकांची परिस्थिती अशी आहे की आता ती जी कालमर्यादा शासनाने ठरवली होती पहिल्या लसीनंतर 28 ते 45 दिवस, ती कालमर्यादा उलटूनही अनेकांना आता लस मिळत नाहीये.
हां हां
अशीच परिस्थिती नांदेड जिल्ह्यामध्ये कोविशिल्ड असेल किंवा कोवॅक्सिन असेल, 91 ते 92 सेंटर सध्या फक्त सुरू आहे आणि सुरुवातीच्या काळामध्ये जवळपास 300 सेंटर सुरू होते आणि 20 ते 25 हजार लोकांचं रोजचं लसीकरण व्हायचं. परंतु आता हा जो आकडा लसीकरणाचा 7 ते 8 हजारापर्यंत मर्यादित झालेला आहे. प्रत्येक केंद्रावरती फक्त 100 लसी सध्या उपलब्ध केल्या जाते. लसीचा पुरवठा होत नसल्याने लसीकरणाची जी मोहीम ती म्हणजे खूपच त्याची गती मंदावलेली आहे. आणि आतापर्यंत जर पाहिलं तर 2.5 लाख इतक्याच लोकांचं लसीकरण झालेलं आहे. जिल्ह्याची जर लोकसंख्या पाहिली तर जवळपास 34 लाख लोकसंख्या असलेला हा जिल्हा आणि त्यापैकी आपण जर पाहिलं तर फक्त 2.5 लाख इतक्या लोकांचं लसीकरण झालेलं आहे.
हां हां
लसीकरणाची मोहीम आणि लसीकरणाच्या मोहिमेला गती आणणं खूप आवश्यक आहे. अजिंक्य,
मुजीब, जिल्हाबंदीचा नियम जर मागे घेतला गेला तर नेमकं काय होऊ शकतं असं वाटतं? दुसरीकडे व्यावसायिकांना या निर्बंध शिथिल झाल्यामुळे कदाचित दिलासा मिळू शकतो. व्यावसायिकांचं नेमकं या संदर्भात काय मत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
व्यावसायिकांचा निश्चितपणाने फायदा होणार आहे, ह्यात काही दुमत नाही आहे. कारण की आपण पाहिलं की मार्च महिन्यापासून सगळे व्यवहार सगळे हे बंद आहेत, परंतु अचानकपणे त्यांचा जर फायदाच पाहिला तर कोरोनाचा फैलाव देखील वाढण्याची शक्यता. आणि राहिला विषय जिल्हा बंदीचा, नांदेड जिल्ह्याला तेलंगणा आणि कर्नाटकच्या 2 बॉर्डर आहेत आणि इकडनं विदर्भाची देखील बॉर्डर आहे. आपण सुरुवातीला जर पाहिलं तर डिसेंबर आणि जानेवारीमध्ये अमरावती असेल, Yavatmal असेल या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोरोनाचा फैलाव झाला होता आणि त्या काळात देखील नांदेडनं जिल्हाबंदी त्यावेळेला केली होती.
हां हां
जिल्हा प्रशासनानं त्या सीमावर्ती भागांमध्ये टेस्ट करायला सुरुवात केली होती. आत्ताही जर पाहिलं तर आसपासचे जे राज्य आहेत, कर्नाटक असेल किंवा तेलंगणा, या राज्यातून येणाऱ्या लोकांची टेस्ट किंवा बाहेर तिथे जाणाऱ्या लोकांची टेस्ट करणं आवश्यक आहे. जिल्हाबंदी आवश्यकच आहे, कारण की जिल्हाबंदी जर केली नाही आणि तिथून जर परत कोरोनाचा फैलाव झाला तर परत परिस्थिती अनियंत्रित होण्याची शक्यता आहे.
अगदी खरं आहे, जिल्हाबंदी आवश्यकच आहे. अजूनही जिल्हाबंदीचा नियम मागे घेतला गेला तर कदाचित रुग्णसंख्या वाढण्याची भीती.